अरे ते रामफळ पिकले का बघ रे. हा काय वरती रामफळ येते.
कच्ची आहे ती.
हा उद्याला गिबर काढून खाली.
कच्ची आहे ती रे. हा
हा
हा.
किती आहे ती? एक दोन बरेच आहेत का इकडं पण.
आठच ठिणगी निघाली त्या.
गळती का झाली एवढी पानाची? काय म्हटलं इकडं काय? थांब, जाऊ दे.
ठिणगी निघलेली.
तिकडं काय आहे ती?
कुठं वटून गेलेली बाबळ आहे.
काय रे लय लागलं आंब्याला.
हम्म. कुठं करते काय लाईव्ह?
नाही बाबा, किती काय रे त्या ह्याचा लोणच्याचा आंबा आहे ही. हो खेळा लागला तिथे.
खायचं आहे.
कोणचा?
हो.
ही खायचं आहे पण ही लय बारीक आहे. ते लोणच्याचा आंबा, त्या लोणचं लय भारी होतं त्याचं. तीस पस्तीस वर्ष झाले की आंब्याला. पस्तीस वर्ष होऊन गेलं असते ह्याला आंब्याला. पुढं बघ नीट हीच त्याचं. टाळी इकडे का सोडली या? हा नमस्कार मित्रांनो, आता आपण आपल्या शेतामध्ये आलेलो आहोत सध्याला. तर थोडंसं काम राहिलं होतं इथलं, तर ते आटपून सामान साहित्य शेतातलं काय व्यवस्थित ठेवले का ते बघण्यासाठी आता आपण आलेलो आहोत तिकडे. तुम्ही पाहू शकता ही आपली द्राक्षाची बाग आहे. आता याच्यावरचा माल पूर्णपणे गेलेला आहे कंपनीला तुटून. द्राक्ष पूर्णपणे आता हार्वेस्टिंग द्राक्षाचं झालेलं आहे. पंधरा दिवसापूर्वी तुम्ही पाहू शकता की आता उन्हाळ्यामुळे झाडांची पानगळ कशी झाली तुम्ही पाहू शकता. झाडावरती पानांचं स्टोरेज किती राहिले, किती प्रमाणामध्ये झाले का रे चालू ती. पलीकडे बघा, तिथं पहिले परवाची साफ होता. लाईट लावून चाल. उगा अंधारात नको काहीतरी कार्यक्रम. ए काय करतो तिकडं?
पाणी बघ.
हा फोन कर घरी. ही प्लॉट काय यार पूर्ण बागेचा. हम्म फोन कर.
काय पाणी आलं का बघ. तिथं ते काय पाणी येतं म्हणलं. हा मग म्हणलं घरी आलं का मग हवा नाही. अरे तिथनं येताना पुढं पाय पडतो म्हणून
एकशे ब्याण्णव.
प्रीत काना तुझी.